श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात घरी एक अवश्य झाड लावावं, यामुळे महादेव हे प्रसन्न होतातच, शिवाय श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीचा सुद्धा कृपा आशीर्वाद हा मिळतो. तर ते कुठलं झाड आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्याचबरोबर श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार, त्याचबरोबर जप तप उपासना व्रत केली जातात. तसेच श्रावण महिन्यात केवळ भगवान शिवाची पूजा केल्याने तुम्हाला लाभ मिळत नाही, तर या काळात घरात काही झाडे लावल्याने तुम्हाला सुख समृद्धीही मिळते. धार्मिक दृष्टिकोनातून ही झाडे सुख समृद्धी आणि शांती देणारी मानली जातात. तर त्या कुठल्या वनस्पती आहेत बघा, मी तुम्हाला पाच वनस्पती सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही अगदी कुठलंही एक जरी झाड या श्रावण महिन्यात घरी आणू शकला तर अतिशय उत्तम. तर ह्या श्रावण महिन्यात तुम्ही हे झाड घरी आणू शकता. यापैकी एकही रोप तुम्ही तुमच्या घरात जर लावलं तर तुमच्या घरात तुमच्या आयुष्यातील जी काही संकट आहे, अडचणी आहे त्या दूर होऊ शकतात. तर पहिलं झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळस ही वन वनस्पती, तुळशीचं रोप तुम्ही या, या श्रावण महिन्यात लावू शकता. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र वनस्पती मानलं जातं. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप देखील मानलं म्हटलं जातं. अशा स्थितीत जर तुम्ही तुमच्या घरामध्ये या श्रावण महिन्यात तुळशीचं रोप लावलं तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते त्या आणि तुम्हाला संपत्तीही मिळते. त्याचबरोबर घरामध्ये हवा शुद्ध राहण्याबरोबरच ही वनस्पतीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ तुळशी मातेची जर रोज पूजा केली ना तर तुमच्या आयुष्यातील दुःख संकट जे आहेत ते देखील दूर होतात. त्याचबरोबर शम्मी, शम्मीची वनस्पती ही भगवान शिवाला खूप प्रिय आहे. याशिवाय या रोपाची जर तुम्ही झाड लावलं तर शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो. हे लावल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती तर राहते. त्याचबरोबर तसेच जर या श्रावण महिन्यात जर शम्मीचं रोपाची तुम्ही जर लावलं तर कुंडलिकेत जर तुमची स शनीची जर प्रतिकूल स्थिती असेल तर ती अनुकूल होऊ शकते. शम्मीची वनस्पती वास्तुदोष देखील दूर करण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, राहण्यास टिकून राह राहण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त ठरते. त्याचबरोबर बेलपत्र, बेलाचे झाड देखील बघा भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करतो. अशा स्थितीत जर श्रावण महिन्यात घरामध्ये तुम्ही जर बेलाचं झाड जर लावलं तर अतिशय उत्तम. भगवान शंकरांची कृपा त्या घरात राहते आणि आरोग्याशी जे काही आजारपण असेल, आरोग्याशी ज्या काही समस्या असतील त्यापासून आराम देखील मिळतो. त्याचबरोबर शिवपूजेसाठी वापरण्यात येणारी ही वनस्पती तुमच्या घरात आशीर्वाद देखील आणू शकते. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे आवळा. आवळा ही वनस्पती धार्मिक आणि औषधी दृष्टिकोनातून खूप चांगली मानली जाते. हे झाड लावल्याने घरात सुख शांती नांदते आणि तुम्हाला महादेवांबरोबरच भगवान विष्णू तसेच इतर देवी देवतांचे देखील आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर यामुळे तुम या रोप लावल्यामुळं तुमचं आरोग्य देखील सुधारू शकतं. यानंतरचे झाड आहे ते म्हणजे पिंपळ. श्रावण महिन्यात पिंपळाच्या झाडाची देखील पूजा केली जाते, कारण पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि श्रावण महिन्यात विशेष करून पिंपळाच्या झाडाची पूजा जर केली तर जो काही ग्रहदोष आहे तो देखील दूर होत असतो आणि घरात सकारात्मकता राहते. तर बघा, श्रावण महिन्यात यापैकी तुम्ही कुठलंही एक जरी झाड लावलं तरी देखील घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर धार्मिक आणि आरोग्य देखील त्याचे देखील लाभ होत असतात. वातावरणात बघा, या झाडांमुळे वातावरण शुद्ध करत नाही तर कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती देखील आणतात. त्यामुळे श्रावणात यापैकी एक तरी रोप तुम्ही घरात नक्की लावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.